नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आज आलो होतो सर्वजण धनज बुजुर्गला आशिष अजमेर यांच्या शेतामध्ये. तर तुम्ही पाहू शकता यांचं सोयाबीन किती जबरदस्त आहे आणि यांच्या सोयाबीन शेंगा पण तुम्ही किती भरभरून पाहत हे तुम्ही पाहू शकता. आणि यांची सर्व शेंग जी आहे ती तीन दाण्याने भरलेली आहे आणि जाळाचा जाळा दाणा आहे.
वाशिम आणि अमरावतीच्या बॉर्डरवर हे घनच गाव आहे, म्हणजे आमच्या परभणीतून जवळपास तीनशे किलोमीटर अंतराने. आणि पहाटे तीन वाजल्यापासून निघालो, या ठिकाणी पोहोचलो. केवळ फक्त सोयाबीन पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे, कारण की या ठिकाणी शेतकरी येणार आहे. ते शेतकरी आल्यामुळं आज शेतकऱ्याला सोयाबीनबद्दल, हरभऱ्याबद्दल मार्गदर्शन करायचे म्हणून पार्श इनोवेज या कंपनीची एकशे आठ नंबरची एक सोयाबीन आणि तिथे सीड गोल्ड दोन प्लॉट आहेत, ते मुद्दाम पाहण्यासाठी आलो. खूप चांगली व्हरायटी माझ्याकडे देखील आहे आणि माझ्याकडे देखील याच्यापेक्षा खूप जो जोरात आहे. म्हणजे माझी यांच्यापेक्षा आणखी मेहनत चांगली असल्यामुळे खूप उता मला चांगलं आहे. या भागामध्ये पाऊस थोडा कमी होता म्हणून थोडा शेंगा कमी असल्या तरी पण खूप चांगली आहे. पण याच्यापेक्षा आणखीन मी महाराष्ट्रामध्ये खूप या, या कंपनीचे प्लॉट पाहिले, एकशे आठचे बघितले तर खूप खूप असे चांगले प्लॉट आहे, एकाच आड एक आहेत असे बघण्यासारखे. लातूर जिल्ह्यामध्ये बघितले, यवतमाळकडे बघितले, त्यांना नांदेडकडे बघितले, देगलूर भागात पाहिल्याच्या नंतर खूप चांगली आहे. तिथे एक विशेष आहे, तुम्हाला एक सांगतो की सगळ्या जे शेंड्यापासून तर बुडापर्यंत तीन तीन दाणे आहेत याच्या शेंगामध्ये आणि एकदम सारखं वाढते. आणि कंप्लीट मी तेरा जूनला पेरले होते तर कंप्लीट अठ्ठ्याण्णव दिवसाला ती म्हणजे काढणीस आलेली.